लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. अनेकांच्या नजरा amravati मतदारसंघावर लागल्याने या मतदारसंघाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. निवडणुकीच्या काळात शहरातील मोजक्या मैदानांवर राजकीय पक्षांच्या नजरा खिळल्या आहेत. अद्यापपर्यंत एकाही मैदानाचं बुकिंग झालं नसलं तरी येत्या काही दिवसात उमेदवार जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सभांचा धडाका सुरू होणार आहे.
amravati Lok Sabha मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आपले उमेदवार उतरविण्याचा दावा केला असला तरी अद्याप एकाही पक्षाने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. शहरातील सर्वात मोठ्या मैदानांमध्ये समावेश असलेले सायन्सकोर मैदान हे जिल्हा परिषदेच्या मालकीचे असून त्याचे आरक्षण शिक्षण विभाग तसेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सहमतीनेच केले जाऊ शकते. या मैदानाचा काही भागच सभेसाठी दिला जात असल्याने त्याची क्षमता पूर्वीपेक्षा कमी झाली आहे. राजकमल चौकातील नेहरू मैदान हे शहराच्या हृदयस्थळी असणारे दुसरे सभेचे ठिकाण असून दसरा मैदानावर सुद्धा सभेचे नियोजन करण्यात येते. त्यामुळे निवडणुकीच्या धामधुमीत या तीन मैदानावरच सर्वांच्या नजरा लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासह राष्ट्रीय तसेच राज्यस्तरीय अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा सायन्सकोरवरच गाजल्या आहेत. विशेष म्हणजे दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा सायन्सकोरवरच हाऊसफुल होत होत्या. या मैदानाची क्षमता अधिक असल्याने पक्षाच्या कार्यकर्त्यांना गर्दी जमविण्यासाठी येथे फार कष्ट उपसावे लागतात. दुसरीकडे नेहरू मैदान व दसरा मैदानावर तेवढे श्रम करावे लागत नाहीत.